आम्ही संधी देत असतो तर या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावर संभाजीनगरमध्ये पक्षप्रवेश झाले आहे खरंतर त्या का त्या काळामध्ये आम्हाला मजबूत महायुती मजबूत सरकार आणि पुढच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये सुद्धा आमची महायुती ही चांगल्या पद्धतीने काम करेल आणि महाराष्ट्रामध्ये महाविजय आम्हाला मिळेल आमच्या संघटन पर्वामध्ये दीड कोटी आम्ही सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी या ठिकाणी होण्याकरता घरोघरी जातो आहे घर अभियान करतो आहे सोळा तारखे आणि एकोणीस तारखेला दोन दिवस आमचं घर अभियान आहे आणि मला विश्वास आहे की एक कोटी दहा लक्ष तर आता भाजपाचे सदस्य झाले आहेत आणि मला याचा आनंद या गोष्टीचा आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आहे पाण ठेल्यावर रस्त्यावर टपरीमध्ये प्रत्येक व्यक्ती भाजपाचं सदस्यपद मागत आहे मोदींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड जनतेमध्ये अशा अपेक्षा आहे की डबल इंजिन सरकार महाराष्ट्राला पुढं येईल आणि या अपेक्षेने मोठ्या प्रमाणावर लोकं भाजपाच्या सदस्यता अभियान ग्रहण करत आहे पुढच्या काळामध्ये प्रत्येक बूथवर तीन सक्रिय सदस्य ॲक्टिव्ह मेंबरशिप आम्ही करतो आहे राज्यात तीन लक्षे ऍक्टिव्ह मेंबर होतील असा आमचा माननीय रवी चव्हाणजी यांनी मी प्रयत्न करतो आहे पण यामुळे ठाकरेकडे रिकामा व्हायला लागला नाही खरं तर हॅलो माननीय ओके okay, okay. okay. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींच्या हिंदुत्वाचा विचार हा सोडून दिल्यामुळं आणि काँग्रेस सारख्या अविचारी पक्षाची युती केल्यामुळं माननीय उद्धवजींना अनेक कार्यकर्ते सोडून चालले आहेत खरं तर उद्धवजीनी आपल्या मूळ भूमिकेशी कॉम्प्रोमाइज करायला नको होती ती घरी आहे आणि म्हणून खालचा कार्यकर्ता हा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे तो हिंदुत्ववादी विचाराचा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे त्यामुळे तो कार्यकर्ता आता उद्धवजीसोबत राहत आहे रावसाहेब जाणीव म्हणाले की ठाकरे गट हो आता व्हेंटिलेटरवर आहे फक्त ठीक आहे पण उद्धवजीसोबत आता सध्या कारण जेव्हा उद्धवजी मुख्यमंत्री होते त्या काळातही काही फार पक्ष सांभाळण्याचं काही फार काम झालं नाही आणि अविचारी काँग्रेससोबत त्यांनी युती केली ही सगळी मंडळी जी आज परत आली ही विधानसभा निवडणुकीची परत केलेली आहे त्यावेळेस त्यांना निवडणुका लढायच्या होत्या लढून झाल्या आता परत आले नाही त्यांना आम्ही तेव्हाही सांगितलं होतं की महायुतीमध्ये सर्व प्रचार प्रसार केला पाहिजे तेव्हाही आम्ही त्या ठिकाणी त्यांना कळवलं होतं पण शेवटी आता विधानसभेची निवडूक संपती आहे आता काही तो काळ फार संघर्षाचा काळ नाही आहे महायुती म्हणून आम्ही आता एक सर्वांनी एकमत केला की बाबा चांगल्या कार्यकर्त्याला पुन्हा पक्षामध्ये संधी दिली पाहिजे शेवटी चाळीस चाळीस वर्ष पन्नास पन्नास वर्ष पक्षामध्ये काम करतात एखादी चूक त्यांना माफीच केली पाहिजे वाळू माफियांचा हैदोस सुरू आहे अंतर्गत वाळू धोरण बदलण्याची गरज आहे अशाही पद्धतीची मागणी होते अधिकाऱ्यांवर हल्ले होत आहे बोलू या महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगलं वाडू धोरण येत आहे अठरा तारखेला आमची अंतिम बैठक आहे अठरा तारखेला आम्ही वाडू धोरण वाळू धोरण अंतिम करतो आहे आणि सर्वसामान्य जनतेला स्वस्त वाळू मिळेल वाळू माफियाला वाळू माफियागिरी करताच येणार नाही आणि डिमांडवर सप्लाय पूर्ण होईल जेवढी डिमांड आहे तेवढा सप्लाय जर केला तर माफियागिरी होणार नाही आणि त्यामुळं त्या पद्धतीचं धोरण ज्या पद्धतीने गावातली वाळू गावात, गावात मिळाली पाहिजे मोठ्या बांधकामाला यमशॅण मिळाली पाहिजे म्हणजे गिट्टीवरची जे, जे दगडावरती शाण जी आहे ती आता आम्ही सर्व बांधकामाला अलाव करतो आहे बी आर सीने रिपोर्ट दिला आहे की कुठल्याही प्रकारचं कॉन्क्रीट आता रिव्हर्स हँडची गरज पडणार नाही फक्त प्लास्टर करता रिव्हन शँड वापरावं बाकीचं जे शँड आहे ती दगडावर तयार केलेली शँड वापरावी त्यामुळं मोठ्या प्रमाणावर बांधकाम आता त्या शँडवर शिफ्ट होणार आहे मला वाटतं की आम्ही जे धोरण सात दिवस पब्लिक डोमोनवर हो टाकलं होतं जे hmm. वाडू धोरण यावेळी पहिल्यांदा पब्लिक डोमोनवर होतो जनतेच्या आम्ही त्याच्या ठिकाणी सूचना घेण्याकरता कालपर्यंत सूचना आल्या आहेत चाळीस पंचेचाळीस सूचना जनतेने दिल्या आहेत आता पब्लिक डोमेनवर ज्या सूचना आल्या त्यावर आधारित वाळू धोरण तयार होणार आणि मला वाटतं आता यानंतर पुढच्या दोन वर्ष लागतील हे टीम लाईन व्हायला एका दिवसात नाही होणार पण दोन वर्षानंतर या राज्यामध्ये वाळू माफिया दिसणार नाही कारण वाळू जेवढी उपलब्ध असणार आहे ती माफियागदी करायची गरज पडणार